आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Coastal Road संदर्भात. वांद्रे ते थेट नरिमन पॉइंट पर्यंत आता मुंबईकरांना प्रवास करता येणार आहे. सागरी सेतूला जोडणारी पहिली महाकाय तुळई जोडली गेली आहे. त्यामुळे आता थेट मुंबईकरांना वांद्रे ते नरिमन पॉइंट असा प्रवास करता येणार आहे. Coastal Road आणि वांद्रे Worli सागरी सेतूला जोडणारी पहिली महाकाय तुळई जोडण्यात Mumbai महानगरपालिकेला यश आलंय. खुल्या समुद्रात भरती ओहोटीचा अंदाज घेऊन तुळईद्वारे या दोन मार्गांना जोडण्याचं नियोजन महानगरपालिकेनं हाती घेतलं होतं आणि ते काम पूर्ण करण्यात पालिकेला यश आलंय. त्यामुळे आता मुंबईकरांना थेट वांद्रे ते नरिमन पॉइंट पर्यंत प्रवास करता येणार आहे. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
मुंबईकरांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे, कारण आता मुंबईकरांना थेट वांद्रे ते नरिमन पॉइंट प्रवास करता येणार आहे. कारण की आता Coastal Road आणि वांद्रे Worli सागरी सेतूला जोडणारी पहिली महाकाय तुळई अर्थात बो आर्च स्ट्रिंग गर्डर जोडण्यात Mumbai महानगरपालिकेला यश आले आहे. खुल्या समुद्रात भरती आवटीचा अंदाज घेऊन तुळईद्वारे या दोन मार्गांना जोडण्याचे नियोजन महानगरपालिकेने हाती घेतले होते. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर Coastal Roadवरून थेट Worli सीलिंकवर प्रवास करता येणार आहे. त्यामुळे आता वाहतूक कोंडी देखील कमी होणार असल्याची शक्यता आहे. तीनशे छत्तीस मीटर एवढा लांब असलेल्या या गर्डरमुळे आता Coastal Road आणि वांद्रे Worli सीलिंक यातील कनेक्टिव्हिटी देखील वाढणार आहे आणि येत्या दीड ते दोन महिन्यात हे जे काम आहे ते पूर्ण होणार आहे आणि मुंबईकरांना थेट वांद्रे ते नरिमन पॉइंट पर्यंत प्रवास करता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सावरेसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. Coastal Road ते वांद्रे Worli सागरी सेतू जोडण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. महाकाय तुळई जोडण्यात Mumbai महानगरपालिकेला यश आलंय. प्रकल्प पूर्ण झाल्यावर Coastal Roadवरून थेट Worli सीलिंकवर प्रवास करता येणार आहे. नरिमन पॉइंट पर्यंत हा प्रवास करता येणार आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे.